आपण अनेकदा आपल्या आयुष्यात सुखाच्या, समाधानाच्या मागे धावत असतो. कुठे पैसा, कुठे नातेसंबंध, कुठे कीर्ती, कुठे यश. पण संत तुकाराम महाराज म्हणतात, मला काही नको, कारण माझं जे सर्व सुख जे आहे तुझ्या चरणाशीच आहे. आज आपण ज्या जगात असंख्य मागण्या करतो त्याच जगात संत तुकाराम महाराज मात्र आपल्या अभंगातून पांडुरंगाला सांगतात, हे पांडुरंगा, मला काही नको, माझ्या डोळ्यांना फक्त तुझं सुंदर रूप, तुझं गोड रूप जे आहे सदा दिसावं आणि माझ्या मुखामध्ये तुझं नाव जे आहे सदा राहो. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयर्या. या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयर्या. जर आपण याचा ढोबळ अर्थ बघितला तर या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, हे विठ्ठला, माझे डोळे नेहमी तुझ्या मूर्तीवर खेळून राहावेत. तू रखुमाईचा पती आहेस, पण माझ्यासाठी एक सखा, एक सोबती, एक जवळचा प्रिय मित्र आहेस. इथे डोळे जडो म्हणजे डोळे त्या मूर्तीवर इतके स्थिर राहावे की ते दुसरीकडे वळूच शकणार नाही. ही भक्ताची तल्लीन अवस्था आहे, जेव्हा मन व शरीर दोन्ही फक्त विठोबामध्ये गुंतलेले असते. रखुमाईचा पती या ठिकाणी बघू शकता तुम्ही, रखुमाईचा पती म्हणत तो विठोबाची ओळख सांगतोय. तुकाराम महाराज या ठिकाणी काय करतायत, रखुमाईचा पती असं म्हणत विठोबाची ओळख सांगतायत. पण सोयरिया म्हणजेच सखा म्हणून त्या नात्याला एक अतिशय जवळचा भावनिक रंग देतात. यापुढे तुकाराम महाराज म्हणतात, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. तुझं रूप जे आहे ना अतिशय गोड आहे बघ पांडुरंगा, तुझं जे रूप आहे ना ते खूप गोड आहे, तुझं नाव देखील खूप गोड आहे. आणि हे रूप आणि हे जे नाव आहे, हे तुझं नाम जे आहे ना मला आयुष्यभर प्रेमाची ऊर्जा देत राहो. आता भक्ताच्या भक्तासाठी जे आहे विठोबाचं रूप हे केवळ सुंदर नाही तर गोड आहे, म्हणजे स्नेहपूर्ण, आकर्षक, हृदयाला भिडणारं आहे. आणि तसंच त्याचं नामस्मरणही मनाला समाधान देणार आहे. इथे प्रेम सर्व काळ या ठिकाणी बघू शकता, देई माझं प्रेम सर्व काळ. आता प्रेम सर्व काळ म्हणजे काय, तर म्हणजे विठोबाशी न संपणारा प्रेमाचा संबंध, जो मृत्यूनंतरही तुटणार नाही असा आहे.
यापुढे तुकाराम महाराज म्हणतात, विठो माऊलिया हाची वर देई, संचोरोनी राही हृदया माझी. काय सुंदर, काय सुंदर लिहिलंय तुका तुकोबानी. तुकोबा म्हणतात, हे विठोबा, तुझं तूच माझा माऊली, म्हणजे तूच माझी आई आहेस. विठो माऊलिया हाची वर देई, आणि मला असा वर मिळो की तू नेहमी माझ्या हृदयात राहो. वाव, काय सुंदर लिहिलंय तुकोबा महाराजांनी. तुकाराम महाराज म्हणतात, हे माऊली, अरे विठ्ठला, तू माझी माऊली आहेस, तू माझी आई आहेस, आणि संचरुनी राही हृदया माझी, तू माझ्या हृदयात सदा राहो रे, तू माझ्या हृदयात वास करो. इथे माऊली आहे हा शब्द जो आहे, शब्द फारच हृदयस्पर्शी आहे. एक देव जेव्हा भक्तासाठी आईसारखा होतो किंवा आई होतो, तेव्हा त्याचं स्वरूप किती प्रेमळ, दयाळू आणि आपुलकीने भरलेलं असतं हे दिसून येतं. संचरुनी राही हृदया माझे, म्हणजे तू माझ्या हृदयात वावरत राहा, तू माझ्या हृदयातच राहा, केवळ मंदिरात नाही तर माझ्या अंतर अंतरात्म्यातच तुझं वास्तव्य असावं. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. काय ओळी आहेत, काय शब्द आहेत तो. तुकाराम महाराज म्हणतात, अरे देवा, मला तुझ्याकडून काहीही वेगळं नकोय, कारण तुझ्या पायाशीच माझं सर्व सुख सामावलेलं आहे. ही ओळी भक्तीचा कळस आहे बघा. तुकाराम महाराज कोणतीही ऐहिक ऐहिक गोष्ट जी आहे मागत नाही, ना संपत्ती, ना यश, ना प्रसिद्धी. त्यांना फक्त विठोबाच्या पायाशी बसण्याचं सुख हवं आहे. त्यांच्या मते तिथेच सर्व दुःखाचा अंत होतो आणि खऱ्या आनंदाची सुरुवात होते. या ठिकाणी तुकाराम महाराज बघा, तुकाराम महाराजांनी जी पांडुरंगाकडे जी मागणी केली आहे ती खूप जगावेगळी आहे. आता जर तुम्हाला देव भेटला तर तुम्ही देवाकडे काय मागणी कराल हे कमेंट करून सांगा. पुढे चालूया. हा अभंग म्हणजे एक भक्ताची आत्म्याला भेटणारी प्रार्थना आहे, ज्यामध्ये तो देवाच्या स्वरूपातच प्रेम, शांती, समाधान आणि जीवनाचं अंतिम सत्य शोधतो. तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात की भक्ती केवळ उपासना नाही, ती मनशांती आहे, आत्मिक समाधान आणि निस्वार्थ प्रेम यांचा संगम असते. तर मंडळींनो, या अभंगामध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं आणि जर तुम्हाला देव मिळाला, देव भेटला तर तुम्ही देवाकडे काय मागणी मागाल? बरं, देव भेटायच्या अगोदर सुद्धा तुम्ही देवाकडे काय मागाल हे कमेंट करून नक्की सांगा, कारण काय सुंदर मागणी तुकाराम महाराजांनी या अभंगातून केलेली आहे.
तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये, परिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.